महाराष्ट्र शासनानं आपल्याला ज्या सूचना दिलेल्या आहेत, तर साधारणतः उद्या आमचे जे संपूर्ण कर्मचारी आहेत ते त्यांच्यामार्फत मराठा आरक्षणाच्या संदर्भानं त्यांचं आर्थिक आणि सामाजिक मागासलेपणाचा जो एक सर्वे आहे, सर्व मराठा कुटुंब जे आहेत त्यांचे जे जवळजवळ आमच्या 40 पेजेसचा फॉर्म आहे, त्याच्यामध्ये जे वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत, त्याच्यामध्ये शैक्षणिक प्रत्येक कुटुंबाचं त्यांचं शिक्षणाचं कुठल्या स्तरापर्यंत शिक्षण झालेलं आहे, नोकरीचं प्रमाण त्याची नोंद असेल, त्याचबरोबर त्यांचे जे इतरही जे त्यांच्या आर्थिक मालमत्ता असेल, इन्कम असेल, असे जवळजवळ डिटेल असा एक सर्वे फॉर्म आहे. तर त्याच्या अनुषंगानं आपले जे शासकीय कर्मचारी आहेत त्यात तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक यांच्यामार्फत आपण सर्व जे मराठा कुटुंब आहेत त्यांचं सर्वेक्षण करणार आहोत. आणि याच्या अनुषंगानं उद्या आमच्याकडं जिल्ह्यामध्ये सर्व जे आमचे कर्मचारी आहेत त्यांचं ट्रेनिंग आम्ही जिल्हास्तरावर आयोजित करत आहोत आणि त्यानंतर मग ही जी आपली जी सर्वेची कारवाई ती आम्ही सुरू करणार आहोत.